वळूया पुढल्या बातमीकडे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते Baba Adhav यांचं पुण्यामध्ये सुरू असलेलं आंदोलन, आत्मक्लेश आंदोलन अखेर आज मागे घेण्यात आलं. यावेळेला Uddhav Thackeray उपस्थित होते. आम्ही आंदोलन पुढे नेऊ, राज्यभर आंदोलन करण्याची गरज असल्याचं देखील Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. आता Satyamev Jayate नाही तर Sattamev Jayate सुरू असल्याची खोचक टीका देखील Uddhav Thackeray यांनी केली. आजही तुम्ही आम्हाला प्रेरणा देता, राक्षसी बहुमत मिळूनही आनंद का नाही असा सवालही सत्ताधाऱ्यांना Uddhav Thackeray यांनी विचारलाय. विधानसभेची मुदत संपूनही राष्ट्रपती राजवट का नाही असंही Uddhav Thackeray म्हणाले. राजभवनावर जायचं सोडून शेतावर का जातात असंही म्हणत Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना चिमटा काढलाय.
विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का लागली गेलेली नाही? ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही. आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात? अमावस्येचा मुहूर्त का घेतात? अजूनही दावा का केला जात नाही? हा महत्वाचा प्रश्न. आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की Satyamev Jayate, हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ आता जनतेच्या हातात आहे. आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा असं काही लेचापेचा नाहीये, लेचापेचा नाहीये, तो शूरांचा, वीरांचा, साधू संतांचा, सगळ्यांचा आहे. आपल्यासारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला, आपल्यासारख्या समाज सुधारकांनी भाग घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तर असा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे. जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं, त्यांना हे सगळं पटत नाही, एवढ्या वर्षांचा सगळ्या त्यांचा एकूण कारकिर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडलेलं नाही असं असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणार आहोत की नाही? तर नुसतं त्यांना भेटायचं, आपण इकडे संविधान वाचवलंच पाहिजे, भारत माता की जय, वंदे मातरम आणि हम सब एक आहे, नाही, हम सब एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे, संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे. नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील ठीक आहे, केलंच आंदोलन, पुढे काय? तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे. आणि माझं तर मत आहे जयंतराव, आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभर हे आंदोलन नेलं पाहिजे, पूर्ण राज्यभर.